महाराष्ट्रात गोमातेला राज्यमातेचा दर्जा मिळाला, पण अजूनही गोमातेची कत्तल सर्रास केली जाते. आपला जीव तळहातावर घेऊन गोरक्षक या राजमातेला वाचवण्यासाठी जीवाचं रान करतात, पण पोलिसांकडून जर गोरक्षकांना गुन्हेगारांना प्रमाणे व गो तस्करांना पाहुण्यांप्रमाणे वागणूक देत असतील तर गोमातेला राजमाता म्हणून घेण्यात फक्त शाब्दिक धन्यता आहे. नागपूर शहरातील यशोधरा पोलीस स्टेशनमध्ये काल सकाळी असाच गोंधळ झाला. गोमांस असलेल्या गाडीचा पाठलाग करताना गोरक्षकांना रस्त्यात अडवून तो गोतस्करांकडून मारपीट करण्यात आली. नंतर गोतस्कर जिहादीज या हिंदुत्ववादी गोरक्षक कार्यकर्त्यांना पोलीस स्टेशनला घेऊन गेले आणि पोलिसांच्या पुढे परत मारपीट केली. मारपीट होत असताना यशोधरा पोलिसांनी बघ्याची भूमिका घेतली आहे.
नागपूर शहरात गोरक्षकांवर हमला पोलीस स्टेशनच्या आत जिहाद्यांमार्फत केला जातो. ही अतिशय निंदनीय घटना नागपूर शहरात कालच घडलेली आहे. ज्यांच्यावर हमला झाला ते गोरक्षक आपल्यासोबत आहे आणि त्यांच्याच अगेन्स्ट जी आहे FIR जी आहे नोंदवण्यात आली आहे. दादा, काय सांगाल, काय झालं होतं काल? तुम्ही सोबत होतात, स्वतः तिथे होतात, तुमच्यासोबत काय झालं आणि पूर्ण संपूर्ण माहिती सांगा.
काल आम्ही ॲक्च्युली 5 वाजता मॉर्निंगला पोलीस स्टेशनमध्ये गेलो. त्याच्या अगोदर आम्ही ते कतलखानाकडे गेलो होतो, तिकडला दरवाजा खुलाचा होता. तर आम्ही पोलीस स्टेशनमध्ये गेलो, पोलीस स्टेशनमध्ये बसलो, पण पोलीसवाल्यांनी सांगितलं का ते आमच्या हद्दीत नाही आहे, वाटोळा अधिकाऱ्यांच्या हद्दीत येते. त्यानंतर आम्ही एकदा असंच बा चला बा राऊंड मारून येऊ बा म्हणून आम्ही तिथे गेलो, तर गेट खुललेला होता. आम्ही तिथे जाऊन बघितलं होतं की गाडी वगैरे एक बी नव्हती आली. तर आम्ही रिटर्न येत होतो, तर तेवढ्यात एक गाडी आली, टाटा एस. त्या टाटा एसमध्ये काय होतं हे आम्हाला माहीत नाही, पण आम्हाला असं वाटतं की त्या टाटा एसमध्ये गौमांस होता आणि त्या गौमांसाचा स्मेल पण आम्हाला येत होता. जसं आम्ही त्यांना थांब म्हटलं तर त्यांनी गाडी पलटवली आणि गाडी आपल्या एरियामध्ये घेऊन गेले. त्यांचा एरिया म्हणजे आपला गिट्टी खदान नाही, ॲटोमॅटिक स्क्वेअरकडे आम्ही त्या गाडीचा पाठलाग केला. ॲटोमॅटिक स्क्वेअरच्या अगोदर एक चौक येते, त्या चौकामधून ती गाडी गायब झालेली आहे. कोणत्या दिशेला गेली हे माहीत नाही. त्यानंतर आम्ही इटाभट्टी स्क्वेअरकडून आपल्या घरी जात होतो. इटाभट्टी स्क्वेअरच्या चौकामध्ये आम्ही चाय प्यायसाठी थांबलो.
आम्ही तिथे पोलीस ठाण्यामध्ये त्यांनीच आम्हाला नेलं. पहिले तर खूप मारलं दोघांना पण, गोटे वगैरे सगळंच त्यांच्या हातामध्ये होते, काही ना काही गोटे वगैरे. त्यांनी मारझोड केली आहे माझ्या चेहऱ्यावर, याच्या पोटावरपर्यंत. पोलीस ठाण्यामध्ये नेल्यानंतर सगळेच्या सगळे पोलीस ठाण्यामध्ये जमा झाले होते. पोलीस ठाण्याच्या बाहेर पण त्यांनी मारापिटी केली होती आमच्याकडून. आमच्या हिंदू लोकांना, भावांना काही ज्यांना.
हे घटना तर खूप निंदनीय आहे. सर्व समाज या गोष्टीचा विरोध करून आलेला आहे की बा असं का होतं त्या गाडीत जेणेकरून ती गाडी घेऊन ते पळाले आणि पळाल्यानंतर ते गाडी अलिप्त होऊन गेली आणि त्याच्यानंतर हे दोघंजणं भेटले, दोघं तिघं त्यांना मारहाण करण्यात आले. कुठलाही त्यांच्या दूरदूरपर्यंत संबंध नाही त्या लोकांशी आणि त्यांच्याशी काही संबंध नाही किंवा कुठं भेटले काय भेटले किंवा कुठे म्हणजे रस्त्याने काही भेटले काही नाही. अचानकपणे ते येतात आणि मारहाण करतात आणि तेवढं तर सोडा रोडावर झगडा नॉर्मल, पण त्यानंतर पोलीस स्टेशनमध्ये नेऊन त्यांना मारून राहिले. अरे म्हणजे हे काय म्हणजे. आणि पोलीस स्टेशनमध्ये त्या वेळेचा म्हणजे मी तर म्हणतो तिथल्या PIला मी आवाहन करतो की त्यांनी त्या टायमिंगचा जरी त्यावेळेस होते नाही सकाळी ते 5 वाजता 5:30 वाजता तिथले CCTV check करा कोण कोण होते काय नाही, आरोपी तुरंत सापडला जाईल. आणि त्याच्या अगोदर आणि पोलिसांना आम्ही न्याय मागायला गेलो त्याच्या अगोदर 2-3 त्यांच्या समाजाचे काही वरिष्ठ नागरिक तिथे येऊन बाकायदा खुर्चीवर बसलेले होते. त्यांनी चहा पाण्याची व्यवस्था केलेली होती आणि हात मिळवणी चालू होतं मग ऑफिसरांचे त्यांच्या. मग असं का बरं घडलं? आणि हे बाय प्लॅनिंग आहे, याची निष्पक्ष जाच झाली पाहिजे. आणि ते आम्ही अगर नाही झाली तर आम्ही समोर अजून याच्यामुळं आम्ही महाराष्ट्र आयोग जो आहे गो संवर्धन जो आयोग नेमलेला आहे आम्ही त्याच्याकडे सुद्धा ही कंप्लेंट करेन, कारण राज्यमाताचा दर्जा भेटलेला आहे आणि त्या हिशोबावर त्यांच्यावर त्या कलमा लागायला पाहिजे. आता आम्ही लिगली ॲडव्होकेट वगैरे यांचा सल्ला घेऊन राहिलेला आहे आणि तुरंत आम्ही त्या कारवाई करेल. आणि कमिशनरला मी सांगून इच्छितो की बा एक कलमना सॉरी लकडगंज पोलीस स्टेशनलाही अशीच घटना घडलेली आहे आणि दुसरी आता यशोधर नगरमध्ये साक्षात मारल्या गेलेला आहे. तिथं तर कायदा बिलकुल मोडलेला गेलेला आहे आणि मारलेला आहे तिथं कार्यकर्ता लाता घुसणारे घेऊन.
बिलकुल Sudarshan न्यूज चॅनल जवळ कालचेही फुटेजेस आहे. म्हणजे एकीकडे जे गोरक्षक आहे, राजमाताचा दर्जा मिळालेला गोमातेच्या संरक्षणासाठी तिथे गेलेले, त्यांच्यावर हल्ला झाला आणि त्यांनाच जे आहे एखाद्या गुन्हेगारासारखं जमिनीवर बसवलं होतं. तर दुसरीकडे ज्यांनी हल्ला केलेला होता असे गोमातेचे जे तस्कर आहे त्यांच्यासोबत चहा पाणी सुरू होतं. म्हणजे एकीकडे जर अशाच पद्धतीने जर गोमातेची रक्षण करणाऱ्यांवर अन्याय होत राहिला तर महाराष्ट्र सरकारला पण एक वेगळी चेतावणी देताना इथले कार्यकर्ते दिसते आहेत. स्नेहल जोशी, Sudarshan मराठीसाठी, नागपूर, महाराष्ट्र. जय हिंद.